MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.
शिरूर नगर परिषद निवडणूक 2025-26 लागलेली आहे आणि त्याच्या प्रचारार्थ आम्ही पूर्ण शिरूर शहराचा प्रचार दौरा करत आहोत. हा आम्ही आज 8 नंबर वॉर्डमध्ये प्रचार दौरा करत आहे. इथे माझे सहकारी जांभळे आणि केतन भाऊ बोरा यांचा हा वॉर्ड आहे आणि मी नगराध्यक्षपदासाठी उभी आहे. तर शिरूर शहरात फिरत असताना शिरूरचं प्रेम आमच्यावर कायमच आहे. आदरणीय प्रकाश भाऊंच्या यांच्यासोबत महाविकास आघाडीत काम करताना मी भाऊंसोबत होते, त्यामुळे भाऊंवर ज्या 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 लोकांचं प्रेम आहे त्या सर्व लोकांचं आमच्यावरही प्रेम आहे.
सुसंस्कृत म्हणून या शहराकडे पाहिले जाते. हे जातीय तेढ जे निर्माण होतात याच्यासाठी भारतीय जनता पार्टीकडून तुमचं वैयक्तिक काय स्टँड असेल? तुम्ही एक दावेदार आहात नगराध्यक्ष पदाच्या.
शिरूर शहर नेहमी शांततेचं प्रतीक म्हणूनच काम करत आले. आपले आदरणीय नेते रसिक भाऊ धाडीवाल असतील, आपले शहीद खान, स्वर्गवासी शहीद खान पठाण साहेब असतील किंवा लोकनेते आदरणीय कैलासवासी बाबूराव पाचरणे साहेब असतील, या सगळ्यांनी शिरूर शहरासाठी खूप भरीव असे योगदान केले आणि इथे कधी जातीवाद झालाच नाही. आणि यापुढे मी जरी भारतीय जनता पक्षाची उमेदवार असले तरी सगळ्यांना सोबत घेऊन जाण्याचा, सर्व धर्माच्या लोकांना मी सोबत घेऊन जाण्याचाच प्रयत्न करेन. आज निवडणुकीचा प्रचार करतानाही हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, जैन सर्व समाजाचा आम्हाला पूर्ण पाठिंबा आहे.
ताई, वत्सला बाबुराव पाचंगे यांच्या नगराध्यक्ष पद
प्रश्न खरोखर प्रलंबित आहे. काही तो प्रश्न सोडवायचा प्रकाश भाऊंच्या माध्यमातून आम्ही प्रयत्न करत होतो, पण देवेंद्र साहेबांनी आपल्याला शब्द दिला याची तुम्ही मला आठवण करून दिलेली आहे. आणि मी जेव्हा नगराध्यक्ष पदासाठी तिथे निवडून जाईल तेव्हा मी आपलं सरकार राज्यात असणार आहे आणि मग जास्त जोमाने किंवा जास्त मी तिथे ताकद लावून आपला हा प्रश्न लवकरात लवकर कसा मार्गी लावला जाईल यासाठी प्रयत्न करेल.
MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.